नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाचीमध्ये आपलं स्वागत. बोलभिडूची टीम आता पोचलेली आहे नंदुरबार इथं. नंदुरबार हा आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो. नंदुरबारचं वैशिष्ट्य आहे की इथं काँग्रेस जेव्हा प्रचाराला सुरुवात करतं तेव्हा पहिली सभा जी आहे ती इथं घेतली जाते. अगदी इंदिरा गांधी असतील किंवा राजीव गांधी, सोनिया गांधीसुद्धा. यावेळचं वैशिष्ट्य म्हणजे सोनिया गांधींनी पहिली सभा घेतली आणि प्रियांका गांधींनी समारोपाची सभा घेतली समारोपाची. नरेंद्र मोदींची देखील इथं सभा झालेली आहे. आपल्यासोबत या सभेला जे नागरिक उपस्थित होते ते आहेत, आपण त्यांना विचारूयात. प्रियांका गांधीची सभा झालेली आहे. प्रियांका गांधी भेटल्या का तुम्हाला आता जाताना?
हा, भेटलं भेटलं.
भेटले. भाषण ऐकलं त्यांचं, कसं वाटलं भाषण? काय चांगलं झालं.
चांगलं. हा,
इंदिरा गांधी पण भाषण घ्यायच्या इथं, राजीव गांधी पण घ्यायचे, त्यांनी सांगितलं. हां, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत इथं वातावरण, इथं हवा कुणाची आहे?
चांगलं वाटलं, चांगलं.
गावित आणि padvi, हवा कुणाची आहे इथं?
चांगली वाटली हवा.
चांगली वाटली हवा.
हा ना.
तुम्ही सांगा, तुम्ही ऐकली सभा, ऐकली प्रियंका गांधीचं भाषण ऐकलं, कसं वाटलं काय?
हो, एकदम भारी.
बरं, तुम्हाला भेटलं का प्रियंका गांधी? हातात मिळवला का तुम्ही?
हा, हात आतमध्ये हात घेतले ना.
हात घेतला.
हा.
पण इथं तुम्ही वर्षानुवर्ष बघताय, तुमचे जे प्रश्न आहेत ते कोण सोडवतंय? हां, तुमचे प्रश्न जे आहेत ते सोडवतात का? कारण इथं गावित आणि padvi दोनच घराणे दिसत आहेत. हां, एकेकाळी माणिकराव गावित होते, मग नंतर विजय गावित, आता हिना गावित त्यांची कन्या आहे, दुसरीकडे केसी padvi आहेत, त्यांचा पण आता हा गोवाल padvi आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण कोण सोडत तुमचे प्रश्न?
<laughs> आता कसं काय?
तुझे प्रश्न काय ते तरी सांगा. काय वनजमिनीचे प्रश्न आहेत? पिण्याचं पाणी मिळतं का तुम्हाला?
नाही ना.
नाही मिळत पाणी?
हा, नाही.
किती दिवसातनं पाणी येतं?
2 दिवसापासून.
2 दिवसाचं पाणी येतं.
हा.
तुम्ही सांगा दादा. हां, तुम्ही सांगा, काय इथं कुणाची हवा आहे? कुणाची हवा इथं? पाडवीची आहे, कुणाची आहे? गावीत का बरं?
padvi. ते
आता फेरबदल व्हायलाच पाहिजे, अजून फेरबदल व्हायलाच पाहिजे.
हा,
10 वर्ष घेतले, बदल
10 वर्ष बदल व्हायला पाहिजे का? 10 वर्षात हिना गावित आणि काय काम केलंय की नाही?
काय केलं नाही.
काहीच नाही केलं.
नाही.
बरं, कारण दोघंही सुशिक्षित आहेत, बरोबर ना उमेदवार? हिना गावित सुद्धा डॉक्टर आहेत, हे सुद्धा ॲडव्होकेट आहेत. काय वाटतं तुम्हाला या दोन?
आता नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे आम्हाला.
नवीन चेहरा पाहिजे.
हां.
हां हां, नाही नाही, दोघंही सुशिक्षित उमेदवार आहेत.
प्रश्न विचारिए.
हिना गावित एकीकडे आहेत, ऐका ऐका, डॉक्टर आहेत, हे ॲडव्होकेट आहेत.
हिना गावित डॉक्टर
एकंदरीत घराणेशाही म्हणतो दोघांची पण आहे, कारण गावित आणि padvi हेच दिसत आहेत वर्षानुवर्ष इथपर्यंत. काय काय वाटतं यंदा?
यंदा इस बार है ना, नंदुरबार लोकसभा में कम से कम हिना गावित के 10 साल के कार्यकाल में पूरी तरह से कुशासन था. वो डॉक्टर थी, सुशिक्षित थी, पढ़ी लिखी होने के बावजूद भी नंदुरबार लोकसभा में आज भी गांव-गांव में पानी की समस्या है.
कुपोषण की समस्या है, गर्भवती महिलाओं के डिलीवरी के समय पे जो मौत के जो आंकड़े हैं उनके बहुत बड़े आंकड़ों का कारण तफावत है. लेकिन आज भी उन्होंने मेडिकल विस्तार में नंदुरबार में कोई भी विकास का काम नहीं किया है. यहाँ तक कि नंदुरबार में, यहाँ से नंदुरबार में बहुत से मजदूर लोग सूरत मतलब पड़ोसी राज्य गुजरात में जाते हैं काम करने के लिए. तो यहाँ पे सबसे ज़्यादा मजदूर वर्ग लोग हैं, लेकिन यहाँ पर आज तक इन्होंने इंडस्ट्रियल के मामले में कोई काम नहीं किया है.
लेकिन padvi साहब भी तो 35 साल से विधायक थे यहाँ के, उन्होंने कुछ किया कि नहीं? क्योंकि ऐसा बोला जा रहा है कि padvi का खुद का जो मतदार संघ है वहाँ भी वो विकास नहीं कर पाए, ऐसे आरोप लगते हैं.
विधायक आरोप लगाने का काम उनका हमेशा भाजपा का काम ही रहा है, लेकिन 35 साल के अंदर padvi साहब का अगर विश्वास नहीं होता तो आज उनके लड़कों को, उनके सपुत्र को ये टिकट नहीं मिलती. और आज जिस तरह से आप भारी मात्रा में यहाँ जनसंख्या में लोगों का प्यार देख रहे हैं, वो उसी से पता चलता है कि कांग्रेस के ऊपर और padvi साहब के और padvi घराने के घर पे
एक समय कांग्रेस का बाले किला था ये, बराबर है? नंदुरबार इंदिरा गांधी आती थी, आज भी सोनिया गांधी आई, राजीव गांधी भी आए थे, हाँ, हर बार सभा यहाँ भारत जोड़ो यात्रा भी हुई थी, लेकिन फिर भी वो भाजपा का बाले किला क्यों बन गया है अभी?
2014 में एक झूठी मोदी की लहर बनाई गई थी. उस मोदी की लहर में मानिक राव गावित जी के ये हार देखनी पड़ी थी. तब से लेकर आज तक नरेंद्र मोदी ने देश की जनता को जिस तरह से बहकावे में लिया था, झूठ के बहकावे में, उसी तरह से नंदुरबार की जनता को भी लिया था.
तुमको लगता है कि अभी 10 साल बाद लोग बदलाव चाहते हैं, ऐसा लगता है? ठीक है, ठीक ठीक आहे.
100% आज भारी मात्रा में मिलेगा.
नमस्कार, तुम्ही कुठनं आला, कुठल्या गावचे?
आम्ही रजाडा.
हां, बरं, तुम्ही सांगा इथं काय वाटतंय, वातावरण कसं आहे, तुमचे प्रश्न?
रजाडा. वातावरण इथं 70%च्या पेक्षा आता काँग्रेसचं, कारण
हां, काँग्रेसचं आहे गोवाल, असं का वाटतंय तुम्हाला?
हां, कार्यकर्ता चांगले आहेत ते.
कार्यकर्ते चांगले आहेत, हां, पण तुमचे प्रश्न काय आहेत?
हां.
पाण्याचे प्रश्न आहेत, काय?
हां, त्यांनी कबूल केले ना आमचे पाण्याचा प्रश्न, मजुराचे प्रश्न, परत आम्हाला तप्तेवरून पाणी आणायचं आहे, ते आणणार आहेत.
हां, काय कबूल केलंय? मजुराचा प्रश्न, हां हां, आणणार आहेत.
हो.
पण एवढी वर्ष इथं गावीत होते, padvi होते,
हो, गेले मग ते एक एक त्यांनी फक्त हाडके देऊन देऊन दिवस पास केले ना 10 वर्षे.
10 वर्ष, हां,
हां, फक्त भूलथापा दिल्या, तुम्हाला पाणी देऊ, तुम्हाला हे देऊ, शेतीला अशा पद्धतीने हे करू, मग कुठल्या फॅसिलिटी नाही, मग काय करायचं?
बरोबर. बरं, आता हिना गावित आणि गोवाल padvi दोघंही सुशिक्षित आहेत, एक डॉक्टर आहे, एक ॲडव्होकेट आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय कोण सोडवू शकेल तुमचे प्रश्न?
हो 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 हो. आता ते दादा सोडतील, वकील आहेत ते, त्यांच्या जीवनात अनुभव आहेत.
हां, दादा तुम्ही इथले आहे का?
हां.
हां, तुम्ही काय करता?
मी सिव्हिल इंजिनियर आहे.
सिव्हिल इंजिनियर आहे.
हो.
तुम्ही मला सांगा, तुम्ही सुद्धा सुशिक्षित आहात, दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, एक डॉक्टर आहे, एक ॲडव्होकेट आहे, दोघंही तरुण आहेत.
हो, दोघे.
हां, दोघांना पण एक वारसा लाभलेला आहे. हां, गावितांचं पण आपण बघितलं आणि पाडवींचं पण बघितलं. काय वाटतं तरुण म्हणून खरोखर कोण इथले बेरोजगारीचे प्रश्न असतील आणि हे सोडवू शकेल?
मागच्या 10 वर्षापासून देशात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, पण काही युवकांना, शेतकऱ्यांना काही त्याचा लाभच नाही. प्रत्येक माणूस हा तडपतोय, बेरोजगार आहे, त्याला हाताला काम नाही आहे, त्यामुळे त्याची शेती वगैरे, त्याचं लग्न होत नाही, त्याच्या पुढचे काही संसार होत नाही. आज प्रत्येक व्यक्तीला एक रोजगार हवा आहे, त्याला काही हाताला काम हवं आहे. जरी सगळेजण हिंदू आहे, हिंदू वगैरे ते मान्य आहे सगळ्यांना, आपण हिंदू, पण लोकांना काम हवं आहे, शेतकऱ्यांना न्याय हवा आहे, सगळ्यांना रोजगार हवा आहे. त्यासाठी आम्हाला हे वाटतंय की यंदाचा आपला आमचा तरुण तडफदार उमेदवार गोवाल दादा ॲडव्होकेट आहे, हुशार आहे, प्रामाणिक आहे, तो आमचे जनतेचे प्रश्न सोडवेल ही आम्हाला नक्की आशा आहे.
काल इथं मोदी पण येऊन गेले, priyanka gandhi पण येऊन गेले.
हो, मोदी पण आले. हो,
काय एकंदरीत दोघांनी आश्वासन दिलीत, कुणावरती विश्वास वाटतो तुम्हाला?
यंदाच्या निवडणुकीत जनतेने हातात घेतली, जनतेनं असं ठरवायचे की जनतेने ठरवलं की आम्हाला गोवाल दादांना निवडून द्यायचं आहे, द्यायचं आहे.
गोवालदार निवडून द्यायचं. बरं, ठीक आहे. तुम्ही सांगा मला, दोघंही उमेदवार जे आहेत ते सुशिक्षित आहेत. हिना गावित आहेत त्या डॉक्टर आहेत, हे ॲडव्होकेट आहेत. हां, नरेंद्र मोदी पण येऊन गेले, priyanka gandhi पण येऊन गेल्या, सोनिया गांधी पण येऊन गेल्या. तुम्हाला मतदार म्हणून कोण आश्वासक वाटते, कोण तुमचे प्रश्न सोडू शकतो, कोण विकास करू शकतो?
गोवाल padvi.
का सांगा ते पण सांगा.
सर, आता ते स्वतः एक वकील आहे आणि महिलांना आणि जसं की सुशिक्षित पोरं आहे त्यांना रोजगार भेटायला पाहिजे, तेवढंच आम्हाला अपेक्षा आहे.
हां, रोजगाराचा प्रश्न आहे.
रोजगारचा प्रश्न आहे आणि नोकरी, भरपूर शिकलेले पोरं आहे, आजपर्यंत त्यांना नोकरी नाही मिळाली, तेवढी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली पाहिजे.
गावितांनी केलं की नाही काय काम 10 वर्षात? काय
गावितांनी आम्हाला नाही वाटत काही काम केलं असं.
पण हे करतील.
नाही.
कुठं आला बाबा?
आम्ही दडगावहून आलो.
धडगावरून आला.
हां, हो.
तुमच्या भागात पाणी वगैरे पोचलंय का?
नाही.
नाही पोचलं.
नाही.
बर, मग कसं काय तुम्ही करता? विकतचं पाणी घेता, काय करता?
नाही नाही, काहीच करत नाही, आम्ही शेती करतो.
शेती करता.
हो.
बर, मग इथे येऊन गेले मोठे मोठे लोक, मोदी येऊन गेले, सोनिया गांधी, ऐकलं का तुम्ही सगळी भाषणं, आश्वासनं?
हो हो हो, ऐकून घेतो.
काय म्हणणं आहे तुमचं मग?
आमचं म्हणणं काय, आमच्या आदिवासीशी काय शेतीशी प्रश्न काय सोडवलं नाही त्यांनी. काही मोठ्या मोठ्या लोकांचे त्यांनी कर्ज माफ केलं, आम्हाला कर्ज माफ केलं नाही. आम्ही मजुरी करता, पोट भरतात, आम्हाला काय केलं नाही मोदी सरकारने.
कुणीच नाही केलं. पण मला सांगा, ही जुना काँग्रेसचा बालेकिल्ला होता माणिकराव गावितपासनं, तुम्ही इंदिरा गांधीच्या वगैरे सभा बघितल्यात का?
हां, हो हो. इंदिरा गांधी नवापूर आली होती ना, त्या वर्षी माझा मतदान यादीत नाव डिक्लेअर केलं होतं.
हां
तेव्हा मी नवापूर गेलो होतो.
हां, बर,
नवापूर गेलो तेव्हा तेव्हा काँग्रेसवाल्यांना काय बी केलं होतं आदिवासीसाठी, तो आज पण चालतोय.
हां, केलं.
मोदी सरकारनं काहीच केलं नाही, काहीच केलं नाही.
मोदी सरकारने काहीच केलं नाही. बर, त्यामुळे आता मग आता हे करतील का गोवाल padvi?
त्यामुळे आम आम हो हो हो, गोवाल padvi निवडूनच येतील, निवडूनच येतील.
करतील, निवडूनच येतील. पण त्यांचे वडील केसी padvi ते पण 35 वर्ष आमदार होते, पण त्यांनी काय केलं की नाही?
हो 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 हो, ते पण केलं.
केलं.
काही का पाण्याचे प्रश्न सोडवलो, काही लोकांच्या अडीअडचण होती त्यांनी सोडवली.
बर, ते पण सोडवले.
त्यांनी गावी तो पार्टी पाहून करतो, त्यांच्या जो पार्टीचे माणूस आहे ना त्यांच्याच करतो, बस आमच्यासाठी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही.
आणि गावितांनी काय केलं की नाही? विजय गावित, हिना गावित, तुमच्यासाठी काहीच केलं नाही. बरं, तुम्ही सांगा बाबा. बरं ठीक आहे, तुम्हाला नाही बोलायचं. तू मतदार आहे का? तू आहे मतदार आहे का? वोटर आहे का? वोटर आहे ना. हां, तू सांग तरुणांसाठी कोण आहे, कारण दोन्ही उमेदवार तरुण आहेत.
तुम्ही आता गर्दी बघितली असेल, याच्यावरून तुम्हाला अंदाज लागून जातो.
हिना गावित. हो,
हिनाताई 1.5-2 लाखात मत घेणार नाही.
पण गर्दी मोदींच्या पण सभेला गर्दी आणि यांच्या पण सभेला गर्दी.
ते 300-300 रुपये भरून आणणारे लोक होते, हे स्वतः खर्च करून लोक आलेले आहेत.
बरं, तुझं काय म्हणणं आहे?
हा
वातावरण बदललेलं आहे, वारं बदललेलं आहे.
हा हो,
बरं, अजून काय काय वाटतं तुम्हाला की गोवाल पाडवी हे सरस उमेदवार आहेत हिना गावितांपेक्षा? काय त्यांनी काय कुठले प्रश्न सोडू शकते ते सांगा.
सरस उमेदवार आहे, वकील आहे. सगळे आमच्या काय आता काहीतरी उद्योगधंदा आणायला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे, एवढंच मागणं आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत? रोजगार हे आहे, तू सांग.
रोजगार भेटायला पाहिजे आणि जे खेळाडूंवरती अत्याचार झाले आता दिल्लीला, हां, त्यांना पण त्यांच्या न्याय भेटायला पाहिजे आणि जे जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक व्हायला पाहिजे.
हां,
आणि आता जी अग्निवीर 4 वर्षाची झालेली तिला कंटिन्यू करायला पाहिजे. 4 वर्ष केले त्यांनी, त्यामुळे जी अग्निवीर योजनामुळे जे सोल्जर होते ते आता म्हणजे कमजोर होत जात आहेत. हां, मग
अग्निवीर पहिल्यासारखं तुला वाटतं की करायला पाहिजे, 4 वर्ष नको, रद्द करायला पाहिजे.
हां, पहिल्यासारखं करायला पाहिजे. त्याच्याने इंडियन आर्मी म्हणजे इतकी म्हणजे एकदम मोठी म्हणजे दमदार म्हणजे आर्मी होती पहिले, पण आता 4 वर्ष झाले, मग त्याच्यानंतर ते युद्ध वगैरे झाले, म्हणजे दंगे वगैरे झाले मध्ये, हां, मग त्यामुळे कंटिन्यू म्हणजे 4 वर्षाची नाही पाहिजे, अग्निवीर योजना खलास व्हायला पाहिजे आणि इंडियन आर्मी व्हायला पाहिजे. आणि
इथले प्रश्न बरोबर, हे पण महत्त्वाचे प्रश्न आहेत. तू म्हटलं ते खेळाडूंचा सन्मान केला पाहिजे, कुस्तीपटू वगैरे, बरोबर आहे तो सगळं, पण इथले प्रश्न सांग काय आहेत? आदिवासी भागातले प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, ह्याचं सांग काय.
हां, आता बघा, हिना गावित आली इथं, बरोबर. मग त्यावेळेस म्हणजे आता म्हणजे माझे म्हणजे मी ज्या फील्डमध्ये ॲथलेटिक्स फील्डमध्ये त्या बाबत मी तुम्हाला सांगतो. हां, मी खेळाडू आहे नंदुरबार जिल्ह्याचा. तर मग इथं जे स्टेडियम आहे तिथं ना लाईटची सोय आहे ना तिथं सिंथेटिक ग्राउंड आहे. मुलं इथं आदिवासी मुलं रनिंगमध्ये चांगले आहेत, इथं ते प्रॅक्टिस करतात, माझ्यासमोर ते प्रॅक्टिस करतात, इथं जिंकतात, इथून ते पुढे जातात. नाशिक बघायला सिंथेटिक स्टेडियम असतं तिथं, तर मग ते रनिंग करतात, त्यामुळे त्यांना रनिंग जमत नाही तिथं, कारण इथं मातीचं स्टेडियम आहे. आणि मग तिथं नाशिक बघायला गेले तिथं सिंथेटिक्सवरती ते शूज वगैरे काढून पडतात, त्यांना सवय नाही असते. हां, त्यामुळे इथं पण सिंथेटिक स्टेडियम बनायला पाहिजे.
त्या सगळ्या सुविधा इथं मिळाल्या पाहिजे.
आणि त्यामुळे आणि म्हणजे आदिवासी विभागाचे जे मुलं आहेत ते मागे राहतात, ते पुढे नाही जात, कारण की त्यांना इथं सवलतच नाही भेटत, ते पुढं कसं काय जाणार.
तुझं म्हणणं की हे गावितांनी केलेलं नाही, हे padvi करू शकतील.
हां हां, आता बघा, आम्ही प्रॅक्टिस करतो, मीही प्रॅक्टिस करतो तिथं. रात्री मुलं 8-8 वाजून जातात, तिथं अंधार पडून जातात, तरी मुलं प्रॅक्टिस करतात. तिथं एक लाईटीच्या सोय नाही तिथं, मग काय इथं म्हणजे काय केलंच नाही ना आमच्यासाठी.
बरोबर आहे, महत्त्वाचे मुद्दे आहेत हे सगळे.
हां.
आपण यांना विचारूयात, तुम्ही कुठल्या आम आदमी पार्टी? या या या, तुमचे केजरीवाल बाहेर आलेत. अरे हा,
सर, आमच्याकडे म्हणजे हिनाताई म्हणते, गावी साहेब म्हणतात की म्हणजे पाण्याची घर घर नळ योजना करून दिली असं म्हणतात, पण हां ते सगळे सांगतात, हां हां प्रत्येक घरात पाणी.
मोदी पण म्हणतात नंदुरबारमध्ये एवढे घरं बांधले, प्रत्येक घरात पाणी.
पण आता बघायला गेलो तर सर की तिथं त्या नळ हे रस्ते खराब करून पाईपलाईन करून दिली आणि पाणी तिथं येत नाही. रस्ते
म्हणजे नुसतं घर घर नळ आहे, पाणी नाही त्या नळात.
नळ पण नाही, नळ पण फक्त अंदर म्हणजे मध्ये इतकं टाकलेले आहे पाईप, तिथून काहीच नाही. आज म्हणजे ते सांगतात की तुमच्या घरी पाणी येऊन गेलं असं, आणि मग या पाण्यावर प्रश्न विचारायला गेलो तर त्यांची बोलती बंद होऊन जाते सर. आणि मग ते तिथून म्हणजे शांत आणि दुसऱ्यांना बोलायला लावतात. म्हणजे एखाद्याने पाण्याचा प्रश्न मांडला रे मांडला की दुसऱ्यांकडे म्हणजे तुम्ही बोला, तुम्ही शांत बसा असं त्यांचे कार्यकर्ता सांगतात. आमच्याकडे पण आले होते गावी साहेब तेव्हा, म्हणजे सर म्हणजे रस्त्याचे उद्घाटन कामं केले आहे असं, मग पाण्याचं आणि यांचं प्रश्न मांडलं सर आम्ही, तर आम्हाला म्हणजे तिकडं डवलून दिलं आणि म्हणजे तुम्ही शांत बसा असं.
विषय बदलला थोडक्यात त्यांनी हे केला.
हां, विषय बदलून केला.
बरं, पण आता मला सांगा, padvi सुद्धा 35 वर्ष आमदार होते असं म्हटलं तर की त्यांच्या पण मतदारसंघामध्ये फार हे झालं नाही.
हां हां सर,
बरं, दुसरं मला सांगा की आता राजकीय गणित जर बघितले आपण तर रघुवंशी जे आहेत शिंदे गटाचे ते नाराज असं म्हणतात गावितांवरती, पण दुसरीकडं जे तुमचे आमशा padvi आहेत ते आता भाजपमध्ये आले, पद्माकर वळवी आहेत ते भाजपमध्ये आले, हे खरं आहे का?
हां हां
किंवा जे अमरीश पटेल आहेत ते पण भाजपमध्ये आले, म्हणजे हिना गावितांनी सगळ्यांना एकत्र केले, ह्याचा काय परिणाम होईल स्थानिक?
सर.
काहीच परिणाम होणार नाही सर. काँग्रेस पक्षच विजयी होणार, काहीच परिणाम होणार नाही, काहीच होणार नाही. सर्व एकत्र येतील तरी जनता एकत्र जाणार नाही, त्यांच्यासोबत जाणार नाही. जनता काँग्रेसकडेच आहे.
बरं, आता इथं सगळं दिसतंय मला, इथं CPIMचे झेंडे दिसत आहेत, आम आदमी पार्टी दिसतंय, तुतारी दिसतंय, सगळे एकत्र आलेत का खरंच?
एकत्र आले, एकत्र आले, सर्व एकत्र आले. हां, सर्व एकत्र आहे. दुसरीकडचं माहिती नाही, नंदुरबारमध्ये सर्व एकत्र आहे, एकत्र आहे.
पक्ष वगैरे फोडले त्याचा लोकांना राग आहे का? हे जे
राग नाही, नाही, जर आम्ही नंतरच्या नंतर करू, नंतर सर.
हा आता हे काय, हे काय, एक मिनिट, हे काय घोषणा द्या.
एकच चाले.
हे घोषणा आपले सर्वांचे आहे दादा ते सर्व ते आपला विकास आहे ते.
हा सांगा, काय गोष्ट सांगा आधी आणि त्याचा अर्थ सांगा. एकच काय म्हणा ना, काय म्हटलं चांगलं म्हणतो तुम्ही,
ते एकच आपलं ते हे घोषणा आहे ती.
सांगा म्हणा, घोषणा द्या ना.
घोषणा तीच आहे आपले काँग्रेसमध्ये ती आपण घोषणा केलेली आहे ती. BJP आले आले ते घोषणा चालणारच आहे ती.
हा, कुठली गोष्ट सांगणार की नाही शेवटी?
शेवटी तीच घोषणा नाही.
सांगा कुठली घोषणा आहे, काय आहे?
फक्त काँग्रेसची.
काँग्रेसची
काँग्रेसची.
हा,
बर, का बरं?
जी आली ती घोषणाच करेल.
एकूच चाले पण काँग्रेसच चाले.
बर, 10 वर्ष तर भाजप चालले, ते कसं काय
हा, का आता ते माहिती नाही, पण या वर्षी काँग्रेस येणार म्हणजे
यावेळेस काँग्रेस चाले?
ते दिसत आहे ना, पब्लिक येत आहे, येत आहे ना, याच्यासाठी झालेलं आहे, काँग्रेससाठी झालेले आहे.
हा.
वारं बदललंय आता, लोक हे वैतागलेत.
नाही, काँग्रेससाठी झालेले आहे सर्व. आता काँग्रेसला देणार आम्ही.
कशामुळे काय झालं आता? इथं पाण्याचा प्रश्न आहे, तो सुटले गेलेला नाहीये,
पाण्याचे परेशान ते मग महागारी जमाना झालेला आहे अजून.
महागाईच पण आहे, पण कोण सोडवेल असं वाटतं मग?
महागारी बी आहे.
हे गावीत सोडवतील का padvi?
नाही, हां, गोवाल दादा.
गोवाल दादा,
padvi.
हमको गोवाल दादा चाहिए.
हां, एकच चालेल.
हाँ, सिर्फ सिर्फ गोवाल दादा चाहिए. और यहाँ पर गोवाल दादा जब से आए हैं उनके पिताजी, तो अभी तक के कोई भेदभाव नहीं हमारे. 10 साल के अंदर यहाँ पर भेदभाव शुरू हो गया. प्लस जो आरक्षण की बात है वो कभी मुद्दे की बात किसी ने करी नहीं. और गोवाल दादा और केसी दादा के अलावा हमारा विकास के ताल्लुक से हमारे आदिवासी ज़िले के अंदर कोई बात नहीं रखता.
आरक्षण का क्या मुद्दा है? आरक्षण की बात,
आरक्षण के ताल्लुक से हमारे को जो भी आरक्षण जैसा जॉब है और दूसरे हमारे जैसा घरकुल मिलता था, 10 साल हो गए उसके अंदर घरकुल ना.
मोदी जी बोल रहे कि नंदुरबार में सबसे ज्यादा घर आवास दिए, यहाँ पे हर घर जल पहुंचा है, क्या वस्तुस्थिति क्या है?
तो अभी तक के हमारे यहाँ पर पहुँचा नहीं, अभी तक के कोई सुविधा पहुँची नहीं.
घरकुल भी नहीं आया बाकी.
घरकुल 10 साल हो गए हैं, गिने चुने लोगों को मिले, बाकी के हमारे आदिवासी समाज के लोगों को और उनके साथ में हम सब मिलजुल के रहते हैं, किसी के ऊपर ध्यान तवज्जो 10 साल में नहीं हुआ हमारे. तो हमारा एक ही प्रश्न है कि हम गोवाल दादा को लाएंगे और उनको नंदुरबार ज़िले से दिल्ली पहुंचाएंगे.
काय तुम्ही कुठले? हां बोला, तुम्ही कुठला आला सांगा, कुठल्या भागात आला?
हां, अक्कलकुवा मुलगी.
अक्कलकुवा पहिला मतदार, बरोबर ना?
हा, पहिला मतदारसंघ.
पहिला मतदार अक्कलकुवातला आहे, पहिला मतदारसंघ आहे.
हा,
तिथपर्यंत पोचले का विकासाची गंगा?
नाही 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 नाही, अजून तरी काहीच नाही आहे.
सांगा,
पण तरी गोवाल पाडवींकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे यावेळेस.
हो, हा, यावेळेस
10 वर्षात काय हिना गावितांनी काय केलं की नाही?
बघा, करण्यासारखं भरपूर होतं पण काहीच केलं नाही. हवं तशी काय कामं केली नाही. म्हणून मग आता लोकांची गर्दी पाहून असं वाटतंय की खरी गरज आहे म्हणून इथपर्यंत लोक आलेत.
आले. काय काय अपेक्षा आहेत गोवाल पाडवींकडून?
हां,
कुठले प्रश्न आहेत तुमचे ते सोडवू शकतात जे गावितांनी सोडवले नाही?
एकदम ग्राउंड लेवलचे कामं व्हायला पाहिजे. आरोग्य, रोजगार, शिक्षण, व्यसन आणि विकास. हां हां, होणारच.
हे होऊ शकतं, होणारच आहे.
हां.
सर एक क्वेश्चन, यानी हम जो आए हैं, बाज़ लोग बाद में अफवाह फैलाते हैं कि भाड़े से आए, यहाँ खुद हम जो आए हमारा खाना लेके आए और हमारे भाड़े से आए, हमको किसी ने बुलाया नहीं. हमें खुद चाहिए अच्छा युवा नेता चाहिए तो और शिक्षक वाला ये नेता चाहिए, इसके लिए हम उनको समझ.
ओके, ठीक आहे. तुम्ही कुठनं आला?
वाघापूर, साक्री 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 तालुका वाघापूर.
साक्री तालुका.
साक्री. हां, साक्री मला वाटतं शिरपूर दोन धुळे जिल्ह्यातले याला जोडलेले आहेत ना?
हां, नाही, आमचं वाघापूर गाव नंदुरबारला जोडलं आहे.
हां हां. त्यामुळे काय झालं, विकास होतो का? कारण बऱ्याच वेळा असं होतं की हा जो भाग जोडलेला असतो त्याचा फार विकास होत नाही. तुमच्या भागाचा विकास, तुमच्या भागाचे प्रश्न काय आहेत सांगा मला.
नाही, आमच्या भागात वास्तविक विकास झालाच नाही खरोखर, कारण की आमच्या गावाला भेट
साक्रीचे, शिरपूरचे, ते सांगा ना, काय पाहिजे तुम्हाला?
आमच्याकडे कोणी नेते आले नाहीत,
आतापर्यंत भेट पण दिली नाही.
हां
आतापर्यंत कोणतेच नेते आले नाहीत आमच्याकडं.
हां, मग तेच म्हणायचं आहे मला.
आमदार त्याच्याकरता आता गोविल padvi सर येतील आणि ते आमच्या गावाचा विकास करतील हे असे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. 10 वर्षात फिरकले नाहीत हे नेते कोण
कोणीच नाही अजूनपर्यंत, कोणता नेता गावात आला नाही.
गावात नाही आला. तुम्ही सांगा.
आम्ही शहादा तालुक्याचे आहे. आजपर्यंत आम्ही हिण्याला भेटलो नाही 10 वर्षात. कुठे आहे, काय आहे, हा
संपर्क नाही.
नाही, त्यांनी अजून गावसुद्धा पाहिलं नाही आमचं,
कोणाकडे येतच नाही ना ते. बेरोजगार होऊन फिरत आहे लोक.
त्यांनी अजून गावसुद्धा पाहिलं नाही.
हो हो, ओके. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं यावेळेस बदल होईल?
होईल.
होईल. ओके, हां, ठीक आहे.
या.
हे सरपंच आहे दादा आमच्या गावाचे.
हां हां, घेऊ ना, घेऊ.
जरा
हां बोला, तुम्ही सांगा काय यावेळेस कुणाची हवा आहे,
गाव आम्हाला
गोवाल दादा.
कशामुळं? कारण
कामच काय झालं नाही ना, ज्या त्याच्या प्रमा दुसऱ्यांना देत आहेत, मग काय होईल मग त्याच्यामध्ये? कामाच्या प्रमा आम्हाला स्वतःला भेटत नाही, दुसऱ्याला देत आहेत, मग आम्ही कशाला देऊ, मदत कशाला करणार? त्यामुळे आम्ही सर्व हे आमच्या आदिवासी समाजाने सर्व हे करून घेतलं आहे, एकत्र होऊन गेले सर्व, एकच चालेल, फक्त गोवाल दादा एवढाच चालेल, दुसरा कोणीही चालणार नाही, कोण कितीही काही सांगो.
एकत्र. हा,
आदिवासी समाज 60% दोन्ही पण जे उमेदवार आहेत ते आदिवासी समाजाचे आहेत, आदिवासीच आहेत.
आदिवासी समाज सर्व दुसरे बी देणार आहे दादा, दुसरे पण देणार आहे, आम्ही नाही फक्त, दुसरे बी
बर,
पाण्याची समस्या बी आहे.
गावीत गावीत पण ते आदिवासीच आहेत ना, आणि padvi पण आदिवासीच आहेत.
सर्व गंज आहे, भरपूर आहे आमच्या इथं. हो, आदिवासीच आहेत ना. हो हो.
हां,
आमच्या गाव रनाड्यामध्ये दुष्काळ पडला आहे, पाणी नाही येतं, 100 रुपयाचे पाणी भेटतं एक टाकी.
ओके, विकत पाणी घ्यावं लागतं.
हा वेकट डायरेक्ट. हिना गावीत आली होती परवा मतदान करायला, नाही मत
हां हां, मागायला, मतदान मागायला. हां, मग
आकलून गेला डायरेक्ट, आकलून दिला डायरेक्ट. हां डायरेक्ट. धन्यवाद काँग्रेस पक्षाचा.
हे आपल्या आदिवासी बायांना विचारा.
हा मग पगार करायला संद आणलं दादा, तर आम्हाला तर सापडेल ना पगार आहे कागद
हां,
विधवा बाई आहे,
विधवा बाया. हा हा मी तर हा हा मी पाणी आहे आमच्या गावाला.
राशन मिळतंय का? राशन मिळतंय. पाणी आहे का? पाणी येतंय का? पाणी तुमच्याकडे आहे.
हा हा पगार पगार.
मग तुम्हाला काय पाहिजे? हां, पगार, नोकरी पाहिजे, रोजगार. बर, रोजगारसाठी
रोजगारसाठी. हा
100 नोकरी आहेत का?
आका उका विवाना विवाना
मुला एक मिनिट थांबा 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 थांबा, हो थांबा ना.
विवाना.
मुलाबाळांना नोकरी आहेत का? रोजगार आहे का?
नाही, काय नाही. मुलं दोन मुलं आहे, एक 12वी पास झाला, एक 10वी पास झाला, काहीच नाही.
हां,
शिक्षण केलं पण काही नोकरी नाही, काहीच नाही.
नोकरी नाही, काय नाही.
हा हा, असं शेतात जातात, काम करायला जातात, पपई ते वाहतात.
बर बर,
शिक्षणवाला मुलगा शेतामध्ये जाता, केवाला काकडेवाला जातात.
नोकरी नाही, रोजगार नाही.
हा.
बर, भाषण ऐकलं का आत्ता प्रियंका गांधीचं भाषण?
आता नाही. हा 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 हा.
मोदी पण येऊन गेले, बरोबर? ऐकली का भाषण? कोण सोडू शकतो तुमचे प्रश्न? नोकरी रोजगार तुम्हाला कोण देऊ शकतं मिळवून? भाजप का काँग्रेस? मोदी का गांधी?
काँग्रेस, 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 काँग्रेस देणार काँग्रेस.
हा
तुम्ही इंदिरा गांधीची वगैरे सभा बघितली का ह्याच्या आधी? जुनी इंदिरा गांधी येत होती इथं, राजीव गांधी येत होती, आठवतंय का?
हा
आता कोण आलं? तर प्रियंका गांधी आली होती. हां, सांगा, बघितलं का भाषण, ऐकलं का?
मुला बी नाही आप्पा मला.
नाही.
नाही, दोन मुले आहे, विधवा बनी गए आहे, पंजाब वाले है हम.
बर बर,
काँग्रेसवाला आहे आम्ही, काँग्रेसवाला आहे.
हा.
पाणी विकत घ्यायचं आहे डायरेक्ट विकत, 100 100 रुपयाची टाकी भेटते होती.
हां, विकतचं पाणी
हो, आणि तापीच्या पाणी आला तर 20 वर्ष चालू आहे, खाऊन द्यायचे पैसे ते त्यांच्या जोडीमध्ये टाकून द्यायचे पैसे ही ना टावी.
बोला.
दादा नमस्कार. कल कल मोदी जी आए थे, बराबर. मोदी क्या पता है, वो पुणे बांधता है और यहाँ छोड़ता है मोदी.
काय पुढे बांधली आणि सोडली सांगा?
हाँ,
काय पुढे बांधली नवीन?
मोदी ने 10 वर्ष में क्या किया? कुछ नहीं किया मोदी ने. हाँ, वो बोलते विकास किया, विकास किया, क्या किया विकास किया मोदी ने? वो गैस का भाव क्या चल रहा अभी? हाँ, हमारे 2014 में गैस क्या भाव था? 400. अभी क्या क्या चल रहा अभी? 1000-1200 चल रहा अभी. मोदी अच्छे काम कर रहे हैं. हाँ,
तो इस बार क्या करेंगे लोग?
इस बार तो वही था हमारा, ये आएंगे हमारा सरकार कांग्रेस. हाँ,
और ये देंगे आपको मतलब गरीबी हटाएंगे.
राहुल गांधी का वायदा सही होता है, वो मोदी के बाद में जुमलेबाजी करता है मोदी.
इथं राहुल गांधीजी भारत जोडो यात्रा आली होती का?
हम आए थे ना, हो आम्ही होतो ना त्या.
सर, मी साक्री तालुक्याचा प्रतिनिधी बोलतोय काँग्रेसच्या. 10 वर्षे राजकारणामध्ये, 10 वर्षामध्ये जी जनता आहे, मोदी सरकारने लोकांना झूट बोलून सर्व खतम करून दिलं. जे 60 वर्षे काँग्रेसनी राज चालवलं, 60 वर्षाच्या राजमध्ये, काँग्रेसच्या राजमध्ये 2 रुपये किलोचं तेल 42 रुपयापर्यंत आणलं. यांनी ह्या सरकारजवळ 10 वर्ष सरकार गेल्यापासून 10 वर्षाचं पब्लिक जून जे 60 वर्षाचं खाल्लेलं आहे ते 10 वर्षामध्ये खेचून घेतलेले आहे.
सर, शिक्षण हा धडगाव
सर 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 थोडं एक मिनिट तुम्हाला सांगू शकतो. जनता आहे, जनता आता तुम्हाला समजून गेले. जनता बोलणार नाही, करून धावणार. ज्या दमा सर, एक मिनिट थोडंसं. जनता करून कशा धावेल माहिती आहे का? जनताला समजून गेलेलं आहे. काय समजलंय? शेतामध्ये ज्या टायमाला खत मारायला जातो, काय ज्या टायमाला खत मारायला जातो शेतकरी, त्या टायमाला आत्मा तळतळतोय. 400 रुपयाची बोरी आज 1700 रुपयाला मिळतीये. हा, ही जनता जाणार कुठं? जाणार कुठं ही जनता? दमा सर, एक मिनिट अजून. जनताला आज गॅस आहे, गॅस ज्या टायमाला बाई स्वयंपाक करते, श्री ज्या टायमाला स्वयंपाक करते, तळतळाने स्वयंपाक करते, त्याला लोकांना समजून नाही राहिलं. 400 रुपयाचा गॅस आज 1200 रुपयाला गेलेला आहे.
आपण तरुणांना एक मिनिट, तरुणांना संधी देऊ, तरुणांना संधी सांगतो.
तरुणांना, एक मिनिट, एक मिनिट सर, सर एक मिनिट, थोडा मीडियावाले तुम्हाला सांगून जातो. ज्या टायमाला मोटारसायकलवर बसतो, ज्या टायमाला मोटरसायकल बसतो, शहरमध्ये जायला करता बसतो, 120 रुपयाचं लिटरचं डिझेल पेट्रोल टाकून तो ना ज्या टायमाला न्यूट्रल करतो, त्या टायमाला आत्मा जना तळतळ्यामध्ये जातोय, ह्यांच्या करता जातोय, दुसऱ्या करता नाही जातोय, ह्यांच्या करता जातोय. यांनी आज सर्व भारत घाण ठेवून दिलेला आहे.
धडगावचा कार्यकर्ता मी विजय. शिक्षणाचे माझा प्रश्न आहे, ज्या हॉस्टेलचे विद्यार्थी या DBT चालू आहे, त्या DBTवर पैसे पुरत नाही. लोक पोरांना शिक्षणाचं काय त्या पैसे लागतं ना, ते कमी होतं आणि जिल्हावरती जेवण द्यायला पाहिजे. आणि सुप्रियाताई सांगतात की हॉस्टेलवर आम्ही DBT बंद केली. अहो, कुठे बंद केली त्यांनी? चालू आहे, जेवण दिलं नाही अजून. ते भाषणावर आता म्हणतात आहे. त्यामुळे हा प्रश्न आहे का शिक्षणासाठी हा जेवण चालू.
पण सुप्रिया गावित
हा सुप्रिया गावित हे ते भाषणावर सांगत होतात आणि हा मुद्दा
म्हणजे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न.
हा विद्यार्थ्याचा प्रश्न आहे.
रोजगाराची.
पुन्हा अजून प्रश्न, एवढं लोकसंख्या, नोकरीची भरती, शिक्षण समजून घ्या. जसं ट्रेनिंग कोणतंही क्लास कोचिंग अनेक पैसे लावून दिलेले आहे. समजून घ्या, नोकरीसाठी जातो आपल्या, आता ज्या वेळेस आता 350 केल्यात, पुन्हा ते त्यावेळेस 1150 होते. आम्हाला जाण्यासाठी येण्यासाठी आम्हाला पुरेसा पैसे कमी पडत होते. हे जर हॉस्टेलवर शिक्षणाचं सांगितलं गेलं तर हा मुद्दा फेडला पाहिजे, मागे केला पाहिजे आणि जिल्ह्यावरती जेवण दिलं पाहिजे. हा माझा शिक्षणाचा हा मुद्दा आहे माझा.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही सांगा, काय दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, दोन्ही तरुण आहेत, एक डॉक्टर आहेत, एक ॲडव्होकेट आहेत, दोघांनी पण आश्वासनं दिलेले आहेत.
हो हो.
तुम्हाला कुणाची आश्वासनं योग्य वाटत आहेत? कोण विकास करू शकेल, सगळ्या तरुणांचा प्रश्न सोडू शकेल?
एवढी गर्दी पाहिली तर एकच आश्वासक चेहरा दिसतो, तो म्हणजे गोवालदादा padvi. एक उच्च शिक्षित वकील आहेत आणि डॉक्टर असून कोविड कार्यात जे काही काम करायचं होतं इथलं ते काही केलेलं नाही. कारण की इथले स्थानिक आमदार होते, माजी आमदार शिवसेना नेते चंद्रकांत रघुवंशी, त्यांनी कोविड कार्यात रेमडेसिवीर इंजेक्शन वाटप केले कमी किमतीत, तर त्यांच्यातही मॅडमांनी राजकारण केलं. आदरणीय माजी आमदार अमरनाथ शिरीष चौधरी होते, त्यांनी त्याच्यात रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले, कमी मुबलक दरात त्यांनी उपलब्ध करून दिले. तेथेही यांनी काहीतरी <clears throat> अर्जफाटा करून सत्ता यांची होती, मग ते किम जॉन उन सारखंच हे सरकार चाललं आहे का मोदीचं तेच समजायला मार्ग नाही, कारण की झोपे ते ते
इथं पण यांचं पटत नाही, रघुवंशी आणि गावित त्यांच्यात पण मतभेद आहेत, त्याचा पण परिणाम होईल का?
नाही पटत, नाही पटत, मग हां त्याचा परिणाम होईल आतून, गंगाधरी शक्तिमान रहेगा.
पण दुसरीकडनं अमरीश पटेल आलेले आहेत, पद्माकर वळवी आलेले आहेत, आमशा padvi आलेले आहेत, हां, हे सगळे भाजपमध्ये आले, ह्याचा नाही परिणाम होणार,
जनता मागे आहे ना, कोणी असलं नसलं त्याने काही फरक पडत नाही. जनता आज तुम्ही पाहिलं आहे आणि काही पैशावाली नव्हती, 100-200 रुपये सगळे मनाने धनाने आलेले लोक होते, पायी उन्हात होते.
जनता बदलणार,
आणि त्यात झालं मग आपलं मागे हे तुम्हाला रेमडेसिवीरचं बोललो मी, हे होते कलेक्टर होते राजेंद्रजी भारूड, त्यांनी कोविड कार्यात एवढं छान काम केलं की भारतामध्ये नंदुरबारचं नाव निघत होतं, तिथेही मॅडमांनी थोडा त्रास दिला, म्हणून जनता काहीतरी तेवढं पाहून मताधिक्य आहे.
जनता वैतागलेली. हां,
सर, आता हे काँग्रेसवाले काय सांगताय का एवढ्यापासून लहानपासून मोठे झाले, मग काँग्रेस सोडून दुसरे ठिकाणी निघून गेले. हे काय म्हणताय की आम्हाला काँग्रेसवाल्याने काय दिलंय? तर काँग्रेसवाल्यांनी काय दिलंय, मग त्या फुलवालाकडे काबर गेले तुम्ही? त्यांनी काय दिलं तुम्हाला ते आम्हाला एकच शब्द सांगा. जय आदिवासी, जय आदिवासी.
ओके, ठीक आहे. आपण बघितलं आता इथं नंदुरबार जो आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी प्रचार जो आहे तो संपतोय आणि अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे, जिथं 60% आदिवासी आहेत, 40% इतर प्रश्न आहेत आणि इथं पाण्याचे प्रश्न आहेत, लोकांना पाणी मिळालेलं नाही आहे, इथं तरुणांच्या रोजगाराचे प्रश्न आहेत. इथं मोदींची सभा झाली, सोनिया गांधी सभा झाली, प्रियंका गांधीची पण सभा झाली आणि लोकांमध्ये उत्साह आहे. लोकांना असं वाटतंय की यावेळेस उत्साहाने मतदान होईल. अनेक गोष्टी आहेत, इथली समीकरणं वेगळी आहेत, जाती समीकरणं असतील किंवा राजकीय समीकरणं असतील. आणि हिना गावित आणि गोवाल padvi हे दोघंही सुशिक्षित आहेत. एक डॉक्टर आहेत, एक जे आहेत ते ॲडव्होकेट आहेत, एकांना 10 वर्षाचा अनुभव आहे, एक नवखे आहेत, परंतु त्यांच्या पाठीमागं पण दोघांचीही घराणेशाही एक प्रकारे घराण्याचा वारसा आहे. त्यामुळे आता इथं लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला कळेल. तुम्हाला नंदुरबारमध्ये ही चर्चा कशी वाटली, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि बघत राहा bolbhidu hava kunachi.